नमस्कार, मी साक्षी अणासाने, S marathinews मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
आदिवासी बांधवांनी विकास योजनाबाबत जागरूक राहावे. आदिवासी संस्कृती, कला, नृत्यांचा वारसा पुढे नेण्यासाठी प्रयत्नशील. केंद्रीय राज्यमंत्री डॉ. bharathipawar. आदिवासी विकास विभाग, nashik, शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित, nashik व भारतीय जनजातीय सहकारी विपणन संघ मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमानाने महाकवी कालिदास कला मंदिर येथे आयोजित आदिवासी कारागीर मेळावा पार पडला. केंद्र सरकारच्या जनजातीय विकास विभाग, भारतीय जनजातीय सहकारी विपणन संघ तसेच राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभाग, शबरी आदिवासी विकास महामंडळ यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या विकासासाठी व त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रधानमंत्री narendra modi यांच्या मार्गदर्शनाखाली विविध योजना राबविण्यात येत आहेत. आदिवासी बांधवांनी जागरूक राहून त्या योजनांचा लाभ करून घ्यावा, तसेच आदिवासी संस्कृती, कला व पारंपरिक नृत्यांचा वारसा पुढे सुरू राहण्यासाठी त्यांची तालुका व जिल्हा पातळीवर नोंद होणे आवश्यक असल्याने त्यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, असे सूचना केंद्रीय आरोग्य, कुटुंब कल्याण तथा जनजातीय विकास राज्यमंत्री डॉ. bharathipawar यांनी आज दिल्या. यावेळी डॉ. प्रशांत भदाने, योगेश बर्डे, सुनील पवार, जगन्नाथ कुवर, शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालिका लीना बनसोड, आदिवासी विकास विभागाचे अतिरिक्त आयुक्त तुषार माळी, भारतीय जनजातीय सहकारी विपणन संघाचे प्रादेशिक व्यवस्थापक शिव जलवादी, ट्रायफेडचे पदाधिकारी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यस मराठीसाठी शामराव सोनवणे, वणी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S marathinews YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S marathinews.